दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यातील निजामपूर बाजारपेठेत हुंडाई कारनं मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास अचानक पेट घेतला. केवळ चालकाच्या प्रसंगावधानानं जीवितहानी टळली, मात्र कार जळून पूर्णपणे खाक झाली. मिळालेल्या माहितीनुसार कार क्रमांक MH 32 Y 0871 ही चालक रविचंद्रन प्रसाद, राहणार पुणे, हे गोवा येथून पुणे येथे चालवत घेऊन जात असताना निजामपूर येथे थांबले असता गाडीनं अचानक पेट घेतला. लागलीच अग्निशमन दल माणगाव यांना पाचारण करण्यात आलं. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. रात्रीच्या वेळेस बाजारपेठ बंद असल्यामुळे मोठं संकट टळलं. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. माणगाव तालुक्यात अशा घटना सतत घडत असून वाहन चालकांनी सुद्धा असे प्रकार घडू नयेत याबाबत तत्पर राहणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.